म्हणजे मराठी येत होतं, मराठी येत होतं पण बोलत नव्हता. माझं असं म्हणणं आहे की बरं, समोरचा मराठी बोलताना हा चुकला, हसू नका. आपण समोरचा मराठी बोलताना चुकलं तर आपण हसतो, त्याची चेष्टा करतो, म्हणून लोक समोरचे बोलायला पण जात नाही. चेष्टा करू नका, सुधरवा. आज माझी दीपकजींना माझी विनंती आहे की काय आज माईक समोर आल्यानंतर थोडंसं मला राजकारण बिजकारण बाजूला ठेवायला लागतं, काही गोष्टी बाजूला ठेवून बोलावं लागतं. त्यात सरकारचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर अजून थोडं काही अजून गोष्टी बाजूला ठेवायला लागतात. हो, आपण हो एखाद्या पाहुण्याच्या घरी जावं आणि त्याचा उद्धार करावा, कशासाठी करायचं? तर मला असं वाटतं की दीपकजींना माझी विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा, पण सरकारतर्फे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शाळा असतील, जेवढ्या भाषिक शाळा असतील, त्याच्यामध्ये पहिली ते दहावी आपण मराठी कंपल्सरी करा. एवढे फक्त मराठीवरती शासनाने उपकार करावे, बाकी आम्ही सगळं बघून घ्यायला तयार आहोत. आज अनेक जण इथे परदेशातून आलेले आहेत. आज दीपकजी केसरकर तुम्ही मनापासून आभार मानतो. त्यांनी गेल्या वर्षी देखील मला बोलवलं होतं, परंतु मला वेळेअभावी येता येत नव्हतं. परंतु यावेळेला त्यांनी ॲडव्हान्स बुकिंग केल्यामुळे मला ना बोलता येईना, पण मी त्यांचे आभार मानतो. म्हैसकर मॅडम, आपले देखील आभार. इथे अनेक परदेशामधून लोक आलेले असतील, आपल्यालाही अनेक दिवसांनी आपल्याला या मायभूमीमध्ये, मराठी भूमीमध्ये येऊन बरं वाटलं असेल. ज्यावेळेला मी तिथे जूनला येईन त्यावेळेला आपल्याशी प्रत्यक्ष भेटण्याचा योग येईल, त्यावेळेला मी आपल्याला प्रत्यक्ष भेटीनच. आणि आलेल्या सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना आणि या टेलिव्हिजन चॅनलच्या माध्यमातून माझं बोलणं ऐकत असलेल्या लोकांना फक्त मी परत जाता आता एकच सांगेन, बाकी कशाची गरज नाही आहे, फक्त जो समोर येईल त्याच्याशी फक्त मराठीत बोला, एवढीच फक्त विनंती करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद.